ओम शांती. 20 फेब्रुवारी 2001ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शिव जयंती, व्रत घेणे आणि सर्व समर्पण होण्याची यादगार आहे. विश्वाच्या कानाकोपऱ्यातून मुलं बापाची जयंती साजरी करायला आले आहेत. मुलांमध्ये खूप उमंग उत्साह आहे आणि बाबा मुलांची जयंती साजरी करायला आले आहेत. विश्वपरिवर्तनाच्या कार्यात शिवबाप ब्रह्मादादांच्या बरोबर ब्राह्मणांचीही आवश्यकता आहे. ब्राह्मणांशिवाय यज्ञ सफल होत नाही, म्हणून बापाचा आणि मुलांचा जन्मदिवस एकाच दिवशी आहे. मुलं बाबांना मुबारक देतात आणि बाबा मुलांना मुबारक देतात. जगातही लोक शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतात, पण ते एका दिवसाचे जागरण करतात आणि एका दिवसाचा उपवास करतात. मुलांचे जागरण म्हणजे अज्ञानाच्या झोपेतून जागे होणे, आणि तेही एका दिवसासाठी नाही, तर संगमयुगातील हिरेतुल्य जन्म जोपर्यंत आहे तोपर्यंत अज्ञानाच्या झोपेतून जागरण आहे. हे जागरण असे आहे की स्वतः तर जागरण करत आहेतच आणि दुसऱ्यांनाही जागे करीत आहेत. ज्ञानाच्या जीवनात जागरण करणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे येणे. आणि व्रत आहे पवित्र आहार, पवित्र व्यवहार आणि पवित्र विचाराचे जीवनच व्रत बनले. आजच्या दिवशी भक्त लोक मुलांची यादगार म्हणून बली चढवतात. मुलं मन वचन कर्मने बापासमोर समर्पण होतात, याचीच यादगार भक्त लोक स्वतःला बली चढवत नाहीत, तर बकऱ्याला बली चढवतात. बकरा मयमय करतो. हे मयमय देह अभिमानच्या मीपणाची निशाणी आहे. देह अभिमानचा मीपणा खूप सूक्ष्म आहे आणि याचे प्रकारही खूप आहेत. सगळ्यात पहिला मीपणा आहे, मी शरीर आहे. मग संबंधांमध्ये फसण्याचाही मीपणा आहे. पुढे वेगवेगळ्या स्थिती, पोझिशनचाही मीपणा असतो. यामध्येही सूक्ष्म स्वतःच्या विशेषतेचा मीपणा आहे. विशेषता सगळ्यांमध्येच आहे. ज्ञानी जीवनातही प्रत्येक ब्राह्मणामध्ये कमीत कमी एक विशेषता आहेच, पण ज्ञानी जीवनातली विशेषता ईश्वराने दिलेली आहे, ईश्वराची सौगात आहे. जेव्हा ईश्वराच्या सौगातला देह अभिमानामुळे स्वतःची विशेषता समजल्या जाते तेव्हा तो रॉयल अभिमान असतो. मोठ्यात मोठा मीपणा म्हणजे रॉयल अभिमान. बाबा म्हणतात एक आहे समर्पण आणि दुसरे आहे सर्व समर्पण. आपल्या मन बुद्धी संस्कार सहित समर्पण. कारण वर्तमान वातावरणाप्रमाणे ब्राह्मण जीवनातही मन आणि बुद्धीवर व्यर्थचा प्रभाव पडतो. व्यर्थ आणि निगेटिव्ह जास्त आहे, म्हणून योग्य आणि सत्य निर्णय करण्याची महसूसता शक्ती कमी होते. एक आहे दिमागमध्ये महसूस होणे आणि एक आहे दिलमध्ये, मनात महसूस होणे, जे आपण म्हणतो मनाला लागणे. जर मनात एखादी गोष्टीची महसूसता आली तर सगळं जग इकडच्या तिकडे होईल, पण मी नाही बदलणार, अशी भाषा येते. त्यातूनच असं म्हणायलाही तयार होतात, माझी चूक नाही आहे, माझा स्वभावच तसा आहे. मनातील भाव आणि भावना प्रत्येक आत्म्यासाठी परिवर्तन होऊन गेली पाहिजे. व्हेरायटी आत्मा तर असणारच आहे, व्हेरायटी नसेल तर शोभा होणार नाही. प्रकृतीलाही परिवर्तन करून सतोगुणी बनवायचं आहे, मग व्यक्ती काय गोष्ट आहे. आत्मा तर प्रकृतीचा पुरुष आहे.
बाबा म्हणतात यावेळेची सेवा हीच आहे. मन, बुद्धी, संस्कार स्वतःचेही परिवर्तन आणि सर्वांचेही परिवर्तन करायचे आहे. इतकं स्वतःला परिवर्तन करायचं आहे की आपलं वायुमंडल, आपलं व्हायब्रेशन, आपला संग, आपल्या मनातील सहयोग, आपल्या मनातील दुवा सगळं सहज परिवर्तन झालं पाहिजे. सर्व समर्पित करायचं आहे. ओम शांती.